नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नव्या कापसाला हमीभावापेक्षा जास्त भाव मिळतोय तर याच्यावर तज्ज्ञांची काय माहिती आहे, तसेच भविष्यामध्ये कापसाला किती भाव मिळणार हे सुद्धा आपण तज्ज्ञांच्या माहितीनुसार आज माहिती करून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचणार. तर चला तर मग सुरू करूया. कापसाचा नवा हंगाम तोंडावर आहे. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यांमध्ये नव्या कापसाची आवक सुरू झाली. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातही नव्या कापसाची लिलावाचा प्रारंभ झाला, पण खरी आवक सुरू झाली ती पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये. या तिन्ही राज्यांमध्ये हमीभावापेक्षा जास्त भावाने कापसाचा व्यवहार पार पडत आहे. सुरुवातीलाच हमीभावापेक्षा जास्त भाव मिळत असल्याने हंगाम जोमात सुरू झाल्यानंतरही हा भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यांमध्ये नव्या कापसाची आवक वाढत आहे, पण सध्या प्रमाण कमी आहे. सध्या नव्या कापसाचे व्यवहार सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपयाच्या दरम्यान होत आहे. सरकारने यंदा लांब धान्याच्या कापसासाठी सात हजार वीस रुपये हमीभाव जाहीर केला, तर जुन्या कापूस सात हजारापासून विकला जात आहे. देशाच्या इतर भागात हा भाव मिळतोय. तसेच अमेरिके अमेरिकेच्या कृषी विभागाने अर्थात यू एन डीने मागील तीन महिन्यात सतत जागतिक कापूस उत्पादन अमेरिका आणि भारताच्या कापूस उत्पादनात घटीचा अंदाज दिला. सप्टेंबरच्या अहवालातही मागील महिन्यातील अंदाजापेक्षा कमी उत्पादन राहिले असे म्हटले आहे. त्याच्या अहवालात अमेरिकेचे कृषी विभाग जागतिक कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा सहा टनांनी घटलेले असे म्हटले आहे. तर ऑगस्ट महिन्याच्या अंदाजाच्या तुलनेत सप्टेंबरमधील अंदाज अमेरिका आणि भारतातील उत्पादन आणखी कमी होईल असा अंदाज आहे. तर शेतकरी बंधूंनो, असे माहिती आहे तज्ज्ञांच्या माहितीनुसार जेव्हा जेव्हा कापसाची आवक घटली आहे तेव्हा तेव्हा कापसाच्या भावाने उंच भरारी घेतलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, तज्ज्ञांच्या माहितीनुसार ह्या वर्षी कापसाचा भाव हा चांगला जोमात राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे होती आजच्या व्हिडिओची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती.